बापरे, नारळ पाणी पेलो, सगळं नारळाचं पाणी उडलं.
अजून आम्ही करणार आहे.
तुझं वाचून दाखवते बस किती
अजून आम्ही करणार आहे क्लिअर आहे.
ते राधा
म्हणजे राधा नाही ना याला.
यांचं बघा होळी सुरू आहे गाईज. हे बघा यांचं होळी चालू आहे आणि मला पण कलर लावलाय, दाखवतो तुम्हाला. हे बघा कलर सगळेजण आम्ही आता शूट केलाय म्हणजे लगेच 5 मिनिटात. आणि कलर म्हणजे काय
टाइम मिळत नाही तर आपलं होळी अशीच साजरी करायची.
लावा.
मुला तुझ्या हातात दिदी घेते, मी लावते तुम्हाला. मुला तुझ्या हात लाव. हा.
आताच नाही मग हाताला लावायचं, इथं लावायचं गालाला काय?
हा, हा.
हा स्टार्ट. ए लावा लावा लावा, दीदी लाव, दीदी लाव, लावा लावा, दीदी लाव, दीदी लाव.
लाव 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 लाव.
या तोंडात. तर हॅपी होली आमची झाली बघा विहानची.
हॅपी होली.
वा सियाला पण दाखवा, ही उठून सारखी जाते बघा आमची.
हॅपी होली म्हण विहान.
हा?
हॅपी तेवढं येतंय होली.
सियाचा काय कलर सोडत नाही बघा हे. ए लपव लपव.
हळद सांडला आता ते.
ही अशी आमची होळी झाली छोटीशी.
अजून आम्ही करणार आहे.
तुझं वाचून दाखवते बस किती.
अजून आम्ही करणार आहे क्लिअर आहे.
हा.
लियल लियल.
हा, रिअल, रिअल. हा, रंगपंचमीला हा? हा.
आता आहे बघ 30 तारखेला.
तेच की. हा.
हा, अजून
जोगी जीवा जोगी जीवा.
हातात लाव. हा. ए, लाव दे, लाव दे.
लाव दे, लाव दे, लाव दे. लाव विहान, लाव दोन्ही हातात तिला म्हण दीदीला हॅपी होली दीदी.
हा, लाव, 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 लाव.
हॅपी होली.
Happy Holi. Happy Holi.
दोन्ही हातान लाव, दोन्ही हातान लाव.
हातात लाव ना. हा.
बघा आता दोन्ही हातान कसं लावते.
हॅपी होली.
हॅपी होली. तुला पण हॅपी.
हा हा फोटो काढा, फोटो फोटो काढा सांगितलं.
हॅपी हॅपी होली.
हे कोणतं गाणं आहे कसं या विहान? समझ में आया क्या छोटे?
समझ में आया का मोठे?
हे बघा चाललंय तिकडे. इकडे इकडे व्यान, गाणं म्हणून दाखव. Baby calm down.
Baby come down, baby come down, come down,
बापरे, नारळ पाणी पेलो, सगळं नारळाचं पाणी उडलं. हे तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे आता शॉर्टला. मी अतुल आणि अनन्या कोपरा पण फुटला माझा चांगलाच गाडीच्या नटावर.
नारळ पाणी प्यायसाठी आणलेलं, तोंडावर उडवून घेतला आणि माझ्या पण उडवलं अंगावर.
अरे देवाला जबर लागले पण मला.
लागलेले प्रकार.
सो आता आमचं शूट झालं, इथं घरी शूट केलं आम्ही बाहेर. सो लवकरच व्हिडिओ येणार आहे, तयारीत राहा आता. मज्जा मस्ती जमकट.
गाईज, तर आता आम्ही दोघंजण चाललोय, हे बघा, ड्रेस फिटिंग करायला. म्हणजे मुहूर्तच लागत नव्हता, त्यांनी नव्हते, म्हणजे जिथं फिटिंग करायला जातो त्यांनी नव्हते अवेलेबल. सो आत्ता आहे. सो आता आम्ही लगेच जाऊन फिटिंग करून येतो. चला. सिया खेळी तो आली का नाही फिरायला?
हे असं येत नसतं.
फिरायला. सो गाईज, आम्ही आलो, सगळेजण आवरलो, जेवलो. आता आणण्याचं काम पण झालं.
ज्या दिवशी लवकर आवरलं त्या दिवशी फिरायला काही वाटत नाही.
हां, तरी आत्ता किती वाजल्यात? 9 वाजल्यात.
9 कुठं वाजले?
मग किती वाजल्यात?
9, 9:30 वाजून गेले.
10 वाजल्यात.
शर्यत लाव, शर्यत. किती वाजले असतील?
शर्यत तर झालं. आम्ही आलो, ड्रेस फिटिंगला टाकलं आणि आम्ही आलो.
गर्दी होती तरी बाबा.
आणि गर्दी पण होती बाजार असल्यामुळं थोडा तिथं थोडं आणण्याचं दुसरं पण काम करायचं होतं
पार्लर.
आणि पार्लरचं, हां तोंड आणि काय म्हणणार होतो. हां, आम्ही आलो तर फिरलो, आम्ही आलो फिरलो बाहेर, माती पूर्ण सियानं मला माती उडवून टाकली पूर्ण माझ्या अंगावर सियानं असं. आणि आले बघा, हिला आंघोळी घातली सियाला, आंघोळी केली सियानं आत्ता बघा. ए वाईट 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 वाईट.
कुठं आहे?
बघ, ब्लॉग एकदम मजेदार होणार आहे, कारण की उद्या आम्ही जाणार आहे शेतावर, स्लाब पडणार आहे त्यामुळं. सो चला आता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, बाय.